मित्रांनो, माझ्या आजच्या या व्हिडिओचं टायटल आहे मतदानाच्या दिवशी मराठी मीडिया, मतदानाच्या दिवशी मराठी मीडिया महायुती विरुद्ध करणार स्फोट, जो ठरू शकतो टर्निंग पॉइंट, जो ठरू शकतो टर्निंग पॉइंट. एक कारस्थान षडयंत्र महायुती विरुद्ध मराठी मीडियात शिजलेलं आहे. मी स्वतः मराठी मीडियाचा एक भाग आहे आणि माझी स्वतःची एक नेटवर्किंग सिस्टीम आहे, त्यामुळे मराठी मीडियात कुठे काय घडतं याच्या एवढ्या डिटेल्स माझ्याकडे असतात. मी याचं सगळ्यात एक गमतीदार उदाहरण सांगतो की मी लोकसत्ताचे संपादक होते त्यावेळेला अरुण टिकेकर, तर त्यांना मी 11:30च्या सुमाराला भेटायला गेलो. म्हणजे माझी सिस्टीम किती पॉवरफुल आहे तुम्हाला कळावं म्हणून हा किस्सा सांगतो, त्याचा काही आजच्या विषयाशी संबंध नाही. तर ते म्हणाले की पुढल्या आठवड्यात मी लोकसत्तेत काय ते अमुक प्लॅन करतोय वगैरे वगैरे. मी अत्यंत शांतपणे त्यांना म्हणालो की पण अरुण टिकेकर, तुम्ही लोकसत्ताचे संपादक कुठे राहताय? तुम्ही पुढल्या अर्ध्या तासात लोकसत्तेच्या संपादक पदावरून काढले जात आहे, तुम्हाला राजीनामा द्यायला सांगितलंय, सांगणार आहेत हे पुढल्या 5 मिनिटात. अरुण टिकेकर गरगरला, म्हणाला अनिल काय सांगतोयस तू, मी संपादक इथे बसलोय तुझ्या समोर खुर्चीत संपादक पदाच्या, आणि तू मला सांगतो की पुढल्या 5 मिनिटात माझा राजीनामा घेणार आहे. माझ्या लोकसत्तात मी आहे, तिथल्या बातमी माझ्यापेक्षा तुला माहिती आहे. मी म्हटलं मी थांबतो ना 5 मिनिटं, बघा तुम्हाला मेसेज येतो का नाही. इतकंच नाही, मी पुढे तुम्हाला हेही सांगतो की तुमची जागा घ्यायला कुमार केतकर ऑलरेडी आलेले आहेत आणि तू तुमच्या मॅनेजिंग डायरेक्टरच्या बरोबर आता बसलेले आहेत, तिथून ते चार्ज घ्यायला इथे एक 10 मिनिटात येणार आहे. तो गरगरला, I don't believe म्हणाला. आणि खरंच 5 मिनिटामध्ये त्यांना वरतून फोन आला की वरती या आणि येताना राजीनामा घेऊन. तो म्हणाला आणि मी संपादक आणि माझ्या राजीनाम्याची मागणी करणार आहेत कुमार केतकर येणार आहेत हे तुला माहिती. That is Anil Thatte, that is Anil Thatte. हीच तर गमत आहे की अनिल थत्तेची सिस्टीम नेटवर्किंग केवढं आहे आणि ते कुठे असेल विचार कर. Whatever it is, या गोष्टी ज्या मी आता सांगतोय तुम्हाला की इलेक्शनच्या दिवशी आपल्याला हवं त्या पक्षाला मतदान व्हावं आणि ज्या पक्षाचा आपल्याला धिक्कार तिरस्कार असेल किंवा ज्या पक्षाविरुद्ध आपण असू त्याच्या विरुद्ध एक प्रयत्नपूर्वक एक कारस्थान रचून आपण किंवा काही लोकांनी मिळून सामूहिकरित्या किंवा वैयक्तिकरित्या अशी एखादी बातमी हेडलाईन करायची की ज्याच्यामुळे त्या दिवशी मतदार बिथरतील, मतदार बिथरतील, त्यांच्यामध्ये जात, धर्म, भाषा, प्रदेश किंवा भ्रष्टाचार किंवा अत्याचार अशा संदर्भात एखादी सेन्सेशनल बातमी सोडायची की जिचा नाकार केला, त्याच्या संदर्भातला इन्कार केला तरी तो लोकांपर्यंत पोहोचणार कसा? आता चॅनलमुळे थोडा तरी तो इन्कार पोहोचेल.
पण तो दाबता येतो. नेहमीच असतं की आरोप असतो 400 ओळींचा आणि खुलासा असतो 4 ओळींचा. पेपरवाले करतात, चॅनलवाले पण करतात. आणि हे सगळं मला माहिती आहे, कारण मी नेहमीच सांगतो तुम्हाला की मी माफीचा साक्षीदार आहे. हे सगळं मीही केलेलं आहे. मी ज्यावेळेला दैनिकांच्या मध्ये मी असं डायरेक्ट काम नाही केलं, मी फ्रीलान्सरच होतो, पण संपादकांचा मित्र या नात्याने बऱ्याचशा गोष्टींमध्ये माझा इंटरफिरन्स असायचा. इंटरफिरन्स नको म्हणूया, किंवा सहभाग असायचा, म्हणजे पार्टिसिपेशन, not interference. आणि ह्या आयडियांमध्ये तर मी बाप माणूस होतो त्या काळात. आता माझ्याकडे पेपर नाही, आता माझ्याकडे चॅनल नाही, आणि आता युट्यूबवर मी एक व्रत घेतलेलं आहे की मी खरं तेच सांगेन, खरं तेच बोलेन, आणि दुसरा खोटं बोलत असेल तर त्याला एक्सपोज करेन. पण त्यावेळेला आम्ही असं केलेलं आहे, दैनिकांच्या हेडलाईन्स अशा रीतीने टाकल्या आहेत की एका विशिष्ट पक्षाला मतदान व्हावं आणि दुसऱ्या पक्षाविरुद्ध ज्याला आम्हाला ठोकायचं असेल, जखमी करायचं असेल, फटकवायचं असेल, मारायचं असेल, त्याच्या विरुद्ध आक्रोश, जन आक्रोश निर्माण व्हावा. हे खूप वेळा केलंय. प्रत्येक निवडणुकीत हा गेम मी पण केलाय एकेकाळी. तो आता तोच गेम आहे. त्यामुळे मला तर माहिती आहे की हे करण्याची बुद्धी असलेले लोक माझ्या ओळखीत आहेत. आता तुम्ही म्हणाल की अनिलजी, जर एवढी एक काही प्रचंड घटना अशी घडणार आहे निवडणुकीच्या दिवशी 15 तारखेला सकाळी, की मुंबईतली काही वर्तमानपत्र आणि काही चॅनल, काही म्हणावं लागतं ना म्हणून म्हणतोय मी, एक अशी बातमी, असा एक स्फोट बातमीचा करणार आहेत की ज्याच्यामुळे मुंबईतला मराठी माणूस बिथरेल, मुंबईतला मतदार बिथरेल, रॅदर फक्त मराठी माणूस कशाला म्हणून, एकूणच मुंबईतला मतदार बिथरेल आणि तो भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध मतदानाला प्रवृत्त होईल किंवा जाणार नाही, त्यांचा समर्थक असेल तरी, की कशाला हे काय आलंय, हे काय आलंय, हे काय टीव्हीवर चाललंय, म्हणून आम्ही कशाला त्यांना मतं द्यायची, म्हणून त्यांचा समर्थक जाणार नाही, विरोधक जाणार. आणि जे कुंपणावरचे असतात मतदार, तुम्ही लक्षात ठेवा नेहमी, 100 मतदारांपैकी साधारणतः 20 ते 25 मतदार कुंपणावर असतात. ते निवडणुकीच्या दिवशी ठरवतात सकाळचं माहोल पाहून, इकडे जायचं का इकडे जायचं, रात्रकाळच्या बातम्या ऐकतात, वाचतात, पाहतात, त्याच्यावर पण त्यांची मतं बदलतात. तो डिस्टर्ब होऊन तो निर्णायक पद्धतीने उद्ध्वस्त करू शकतो. आत्ता लिहून घ्या, आत्ता हा व्हिडिओ सेव्ह करा. याचं कारण असं आहे की 15 तारखेला सकाळ जेव्हा उजाडेल तेव्हा चॅनल्सवर, न्यूज चॅनल्सवर आणि मुंबईतल्या जवळजवळ निम्म्याहून अधिक अशा दैनिकांमध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे शिवसेना याच्या विरुद्ध असं काहीतरी बातमी, हेडलाईन मिळणार आहे की ज्याच्यामुळे इथला एकूणच मतदार बिथरेल असं मला वाटतं. एका सोर्सने मला सांगितलं की कदाचित फक्त मराठी मतदार बिथरेल, कारण जी ही एक षडयंत्राची रचना आहे, या संरचनेत जे सहभागी आहेत या कटात, या षडयंत्रात फडणवीस आणि शिंदेविरुद्धच्या, ते मराठी मतदाराला बिथरवायच्या आणि ठाकरेंचा फायदा करून द्यायच्या प्रयत्नात असल्यामुळे ती हेडलाईन डायरेक्ट मराठी मतदाराला हे करणारी असेल, चिथावणारी, डिवचणारी आणि भाजप आणि शिंदेविरुद्ध जाणारी. हे मी स्वतः केलेलं आहे. ह्या काल्पनिक बातम्या, टेबल न्यूज असा एक शब्द आहे याला, ह्या काल्पनिक बातम्या असतात, असं काही नसतंच.
हे मी सांगतो याला महत्व आहे याचं कारण याच्यात मी बाप होतो. ह्या अशा बातम्या इलेक्शन स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये की कुठली जिथे निवडणूक असेल तिथे हे सॅबोटेज, घातपात मी भरपूर केलेला आहे आणि म्हणून मला माहिती आहे आणि मी कबूल करतोय. आता नाही करत आहे, त्यामुळे मला बोलण्याचा नैतिक अधिकार आहे असंही मी मानतो. आता नाही ना मी करत आहे, मग ठीक आहे ना. मी बिभीषण आहे असं म्हणतो. मी कधी म्हणतो मी माफीचा साक्षीदार आहे की मी कटात, षडयंत्रात, त्या पापात, त्या गुन्ह्यात मी सामील होतो, पण आता माफीचा साक्षीदार आहे. मी रावणाबरोबर होतो, पण मी आता बिभीषण म्हणून माझा चॅनल चालवतोय. तुम्ही म्हणाल की अनिलजी ही बातमी तुम्ही शिंदे आणि फडणवीसांना कशी नाही कळवली? अर्थातच ते दोघं माझे मित्र आहेत, दोघेही माझे मित्र आहेत. एकनाथजींना मी सहजपणाने भेटू शकतो, बोलू शकतो. फोन त्यांना मिस कॉल दिला आणि त्यांचा फोन आला नाही असं कधीही होत नाही, तर मी तर केलंच असणार. फडणवीसांकडे मेसेज पाठवला की नोटेड म्हणून येतच त्यांच्याकडून लगेच, किंवा ओके असं येतं, किंवा मला जर भेटायचं असेल अशी इच्छा दाखवली असेल तर he will speak म्हणून कुठले तरी PA त्यांचे ते पाठक वगैरे जे आहेत त्यांचं नाव देतात आणि he will speak म्हणजे अपॉइंटमेंट देतो. हा मी मेसेज त्यांना पाठवला. तुमच्याशी बोलतोय त्याच्या आधी पहिली गोष्ट ही केली की शिंदे साहेबांना मी फोन करून सांगितलं की 15 तारखेची वर्तमानपत्र अशा तऱ्हेचं सॅबोटेज प्लॅन करतायत, बरीचशी चॅनल पण करतायत आणि ही बातमी 15 तारखेला सकाळी येणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे मतदार, भाजपचे मतदार डिस्टर्ब होतील. हे बोललोय. आता त्याच्यावर काय करायचं याचा सल्ला मी जो काय दिला तो काय मी तुम्हाला सांगणार नाही. तेही परिपक्व आहेत, तेही पोहोचलेले आहेत, त्यांनाही माहिती आहे असं सबोटेज जर करणार असेल तर त्याच्यावर काय इलाज असेल ते करते. फडणवीसांना मेसेज पाठवलाय की there is a sabotage plan on the 15th of January and selected Marathi media, print and electronic, is going to highlight a news which will disturb your voter supporters and sabotage the victorious march, असं एक मेसेज त्यांना पाठवला. बघा तुम्ही, आज मी तुम्हाला सांगितलंय 15 तारखेला सकाळी वर्तमानपत्र उघडा, पहिल्या पानावर आणि चॅनलच्या हेडलाईन्समध्ये तुम्हाला खरोखरच मी आज म्हणतोय ते सिद्ध झालेले दिसेल. मराठी वर्तमानपत्र आणि मराठी चॅनल्स एक फार मोठा स्फोट करणार आहे, जो खरं म्हणजे खोटा आहे, काल्पनिक आहे, सुतावरून स्वर्ग गाठणार आहे, तरी पण तो होणार. धन्यवाद.